जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव केतकी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव केतकी येथे 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सरपंच सौ भारती गांगुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित उपसरपंच श्री अनिल देशमुख, सुनीता गायकवाड, वंदना गांगोडे, संगीता बोंबले, कल्पना उखडे, घनश्याम उखर्डे, नयना वागले, निवृत्ती गांगुर्डे, अशोक उखडे, मनीषा दुर्ढवळे, पांडुरंग उखडे, बाळू पवार, राजेंद्र उखडे, विनोद देशमुख, रामा वायकाडे, गवळी हाडगे सर, बागुल मॅडम, विजय उकडे, अनिता तुपलोड, नलिनी तुपलोड, अश्विनी तुपलोडे, आशा तुपलोडे, राजेंद्र तुपलोडे, ग्रामसेवक गारेसाहेब आणि प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ, महिला, बालगोपाल उपस्थित होते. कार्यक्रम साजरा झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी सामूहिक वक्तृत्व स्पर्धा कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदविला व प्रेक्षकांना वेगवेगळ्या गाण्यांच्या तालावर प्रेक्षकांचे मन हेलावून टाकले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.